EWS प्रमाणपत्रासाठी मुस्लिम समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात दिनांक 2 आॅगस्ट रोजी दुपारी 2 वाजता तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास महाराष्ट्र ॲक्टिव्ह फोरम वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ता फारुक अहमद, माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीपराव पाटील बेटमोगरेकर, काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, शहराध्यक्ष हनुमंत नारनाळीकर, माजी नगरसेवक राहुल लोहबंदे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष शंकर पाटील श्रीरामे, तालुका उपाध्यक्ष बबलू मुल्ला, शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक विभागाचे तालुका प्रमुख दिलावर जाहूरकर, काँग्रेस अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष शौकत खान पठाण, युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अखिल येवतीकर, अबुल कलाम समितीचे अध्यक्ष एस.के. बबू, ऑल इंडिया उलेमा बोर्डाचे तालुकाध्यक्ष सय्यद सुबानी साब, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक तालुकाध्यक्ष सुलेमान सलगरकर, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष शादुल होनोडजकर, टिपू सुलतान ब्रिगेड तालुकाध्यक्ष रफिक बामनीकर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जयभीम सोनकांबळे, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे सैलानी शेख मुकरामबादकर आदींनी लेखी निवेदनाद्वारे आंदोलनास पाठिंबा दिला. आंदोलनावेळी ऑल इंडिया तंजिमे इन्साफ EWS संघर्ष समितीचे सदस्यांसह तालुक्यातील असंख्य नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदविला होता.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
आपलं निवेदन स्वीकृत करण्यात आलेलं आहे. जी काही आपल्याला आत्ताच आपण चर्चा केल्याप्रमाणे आपले जी काही प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत, EWS प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत जे काही अडीअडचणी होत्या त्या आपण तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही करणार आहोत. तसंच आमचे जे नायब तहसीलदार आहेत बोचेकर साहेब यांना पण मी लेखी प्राधिकरण केलं आहे की आपले जे प्रमाणपत्र आहेत ते तात्काळ आपण निर्गमित करण्याबाबत मी त्यांना लेखी पण कळविण्यात आलेलं आहे.
तर साहेब, आपल्याला पुन्हा एकदा आमची विनंती आहे की आजच्या तारखेत जर तुमची साईट चालू झाली आणि आम्हाला जर मिळालं तर उद्या येणाऱ्या जे काही नोकर भरती आहे त्याच्यामध्ये मुस्लिम युवक लागतील, त्यांचेही तुम्हाला आशीर्वाद लागेल आणि आपलं जे काय आहे त्यांचं भविष्य खराब होणार नाही.
प्रशासनाचे आभार.
तर लवकरात लवकर आपण जर हे केलात तर खूप तुमचं हे राहणार आहे, शासनाचे आम्ही आभारी राहणार आहोत.
शासनाचे आभारी आहे.
तर कृपया आमचे हे करावे, पुन्हाच आम्हाला इथं येण्याची या कामासाठी येऊ नये या संदर्भात थोडीशी.
ठीक आहे, आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने मी दखल घेतलेली आहे आणि प्रमाणपत्र तात्काळ निर्गमित कसे होतील याबाबत मी परिपूर्ण.